इस्लामपूर कामेरीचा सुप्रसिद्ध धाबा स्टाईल अख्खा मसूर नेमका बनतो कसा हे आपण बघूयात. कराड विटा मार्गावरती माझा प्रवास सुरू होता आणि विट्याच्या जवळ आल्यानंतर इथं कामेरी इस्लामपूरचा सुप्रसिद्ध पाटील धाबा यांचा बोर्ड पाहिला. म्हटलं आपल्याला इथंच जायला लागते आणि गेल्यानंतर इथं अख्खा मसूर मी ट्राय केला, खरोखर बेस्ट आहे. आणि संपूर्ण जो अख्खा मसूर आहे हा टेस्टिंग पावडर विरहित बनवला जातो. हा व्हिडिओ तुम्ही विट्यामधून बघताय तर एकदा नक्की या पाटील ढाबाला भेट द्या.